रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण बनवतोय वाफेचा भात. हे मी पाणी ठेवलंय आणि यात घेतले आपण आता इंद्रायणीचे तांदूळ दोन वाटी. ते तांदूळ मी अगदी छान असे निवडून दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. हे पाणी आता उकळलंय, आता आपण टाकू मीठ. आपल्या भातात मीठ टाकतो त्यापेक्षा थोडं, अगदी थोडं किंचित जास्त टाकू. आणि हे बघ, ही ठेवली आपण चाळणी, वाफेचा भात आहे आपला ना, ही आली आपली चाळणी. आणि हे धुतलेले तांदूळ. रोज रोज आपण साधा भात बनवतो, आज वेगळा भात बनवू खाऊ. वाफेचा भात कसं छान लागतो खायला बघा. आणि आपण हे टाकले आता जिरे, हे अगदी थोडंसं कालवून घेऊ. पाण्याला खाली उकळी आली त्यामुळे वरती वाफ यायला लागली लगेच. आपण आता याच्यावर असं कमी गॅस करून झाकण ठेवू. हे आलं आपलं झाकण, हे बघा, हे मी झाकण ठेवले. आता थोडी वाफ भरून देऊ. बघा आपण वाफ भरू राहिली भाताची, होतोय. वाफेचा भात म्हटलं म्हणजे थोडा वेळच लागणार आहे. हे बघा, होऊ राहिला भात आपला. आपण हा भात आहे ना आता एक गॅसवर ठेवू आणि एकीकडे लगेच कढी बनवू. आपल्याला कढी भात खायचा आहे आज, त्यासाठी आपण अगोदर अं, हे बघा हे करून घेतले, सामान काढले. आपण काय काय घेतले बघा. ही घेतली कोथिंबीर, हिरवी मिरची, ह्या लवंगा, दालचिनी, लसूण, कढीपत्ता आणि बाकीचं सामान मिरची मसाल्याच्या डब्यातलं घेऊ. आपली कढई तापली आहे, आपण कड आता कढीला फोडणी देऊन घेऊ. तिकडे वा भाताचं वाफ भरतीये. हे आलं आपलं तेल. आज मी दुपारी साय हलवली त्यामुळे ताक होतं माझ्याकडं, तर ताकाची कढी आहे आज आपली. ताकाची कढी बनवतोय. त्यात बेसन पीठ असं रवीनी छान असं उसळून घेतलंय. आणि ही लसूण, आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता मी तुम्हाला दाखवलं ते सगळं खलबत्त्यातून काढून घेतलंय छान असं. बघा आपलं तेल तापलंय, आपण टाकूयात मोहरी.
मोहरी कशी छान तडतडली आहे. टाकू जिरे आणि हे मी दालचिनी टाकली, लवंगा टाकले. हा आला आपला हिंग. आणि हे बघा मी खलबत्त्यात कुटून घेतलेलं. कमी गॅसवर छान फोडणी होऊ देऊ. लवंग उडण्याची भीती वाट असते बरं का, मी तरी पण अशी मोडून घेतले लवंगा. अख्खी लवंग डोळ्यात उडते. आपण टाकूयात आता हळद. हळद जास्त नाही टाकायची, थोडी. बघा हे मी ताक रवीने घुसळून डाळीचं पीठ आणि ताक छान फोडणी बसली बघा. आपल्याला आता पाहिजे तशी पाणी टाकून घेऊ. वाफेचा भात, कढी आणि ठेचा खायला इतकं छान लागतं ना. ही आपली आली कच्ची कोथिंबीर. कढीचं एक वैशिष्ट्य आहे, आपण असं उकळपर्यंत थोडी हलवत राहायची. बघा थोडी अशी हलवत राहिली की अगदी छान अशी कढी. फुटायची भीती वाटते बघ, दुसरं काही नाही. तरी शक्यतो ताकाची कढी असेल तेव्हा फुटत नाही, पण मग नाही रिस्क घ्यायची आपण. हे बघ छान अशी आळत आली कढी आपली. बघा आपली कढी छान अशी उकळली आहे. आपण आता गॅस बंद करू आणि मीठ आपण गॅस बंद केल्यावर मीठ टाकणार आहे. हे बघ छान अशी उकळून आता आपण यात टाकू चवीनुसार मीठ. हे आलं आपलं मीठ. झाकण नाही ठेवायचं कढीवर, थोडी थंड होऊ द्यायची. थोडी हलवून घेते मी, कारण कढी फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे झाकण तर ठेवायचंच नाही, पण मीठ टाकल्यावर बी थोडी हलव हलवून घ्यायची अशी. झाली आपली कढी. आणि आता हा आपला वाफेचा भात बघू. खाली गरम पाणी ठेवलेलं आहे, त्या वाफेवर फक्त हा भात झालाय आपला. किती छान भात झालाय बघा खायला. हा बघा नुसत्या वाफेवर भात झालाय आपला, खायलाही पौष्टिक आणि वेगळं काहीतरी. बघा बघा झाला आपला कढी, ही कढी, हा भात आणि ही लाल चटणी.
हा kadhi bhat खा बनवा, खाऊन मला नक्की सांगा कसा झालाय ते.